आपल्याला श्रावण महिन्यात खूप देवधर्म करायची सवय असते काही माणसांना. तर काही जण बाराही महिने करत असतात देवधर्म, पण श्रावण महिन्यात खूप देवधर्म करतात. तर ह्यापैकी एक देवाचं भक्ती या महिन्यात श्रावण महिन्यात करायचं आहे, ते म्हणजे दत्तगुरूंचं. श्रीपाद श्री वल्लभांचे पारायण कसे करायचे ते सांगण्यापूर्वी तत्पूर्वी माझ्या चॅनलवर जे नवीन आहेत ते गीतांजली या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबल्यामुळे तुम्हाला जे नोटिफिकेशन सर्वात प्रथम येईल. आणि मला प्लीज एक लाईक करत जावा, सपोर्ट करत जावा. नमस्कार, मी गीतांजली सज्जल लंगोटे आपलं सरचं स्वागत करीत आहे. तर पारायण कसे करावे हे महत्त्वाचं आहेच, आणि त्यापेक्षा आपण किती पवित्र आणि किती पवित्र मनाने आणि कोणत्या भावनेने करत आहोत आणि काय आपली भक्ती किती ओतून करत आहोत हे तितकंच महत्त्वाचं असतं. तर ह्याच्या ह्याच्याविषयी सांगायचं म्हणजे एक अनुभव असतं की एकेकांना लवकरात लवकर फळ मिळतं केलेल्याचं, आणि दुसरी व्यक्ती म्हणते मी इतकं करत आहे तर मला का मिळत नाही, आणि मी इतकं करूनसुद्धा मला देव का देत नाही, देव झोपलेला आहे का, त्यांनाच देतो आणि मला काय देत नाही. तर याचं हेच असतं की आपण ठेवलेली त्या देवावर ठेवलेली श्रद्धा, विश्वास, भक्ती हे तितकंच इम्पॉर्टंट असतं. आणि इकडे देवधर्म करायचं, इकडे आपण एकांविषयी आपण घाणघाण बोलत असतो, बरं आपल्याला त्रास होत आहे पण इम्पॉर्टंट असतं. आणि माझ्याविषयी पण असंच घडलेलं आहे. तर इम्पॉर्टंट काय असतं की तेव्हा आपल्याला मुद्दामून त्रास होतो आणि आपलं परीक्षा घेतलं जात असतं, ते इम्पॉर्टंट असतं. आणि मग आपण एखाद्या विषयी आपण वाईट चिंतत आहोत तर तर तेही स्वामींना, दत्तगुरूंना आवडत नसतं. कु स्वामींना दत्तगुरूंना म्हणजे कुठल्याच देवाला नाही आवडत. आपण इकडे आपण म्हणत आहोत की गुरुदेव दत्त, आणि तिकडे म्हणत आहोत की त्यांचंच कधी चांगलं होऊ नये वगैरे असं म्हणत होतं, तर ते वाईट आहे. पण त्यांचं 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 कर्म ते ते भोगतात असो, पण आपण आपली शिलकी घालायचं नसतं. असं म्हणतात की आपण आपल्या तोंडातून वाईट बोलल्यामुळे आपली शिलकी जात असते. तर आता मी श्रीपाद श्री वल्लभांचं एक सांगितलं तुम्हाला, श्रद्धा, विश्वास, भक्ती हे समजलं. तर दुसऱ्या नियमामध्ये आपण जर आपल्याला घरात अडचण असेल, अडचण म्हणजे घर कमी आहे आणि मांडणी करू शकत नाही आपण, तरीही काही हरकत नाही. याच्यामध्ये आपले भावना भक्ती खूप महत्त्वाची आहे. आपण देवाऱ्यावरच अखंड दिवा चालू ठेवायचं. तुम्हाला तीन दिवसाचं पारायण करायचं तर तीन दिवसाचं करा किंवा सात दिवसाचं करा. आता मठात पाच दिवसीय पारायण चालू आहे, दुपारी तीन ते साडेपाचपर्यंत. आणि मग त्यानंतर ना या तीन दिवसांच्या प पारायणामध्ये जर आपल्या सुरुवातीला प्रथमतः अवघड जाईल, कारण की पुढचे पहिले मोठे मोठे अध्याय आहेत आणि मठातील आता इकडेचं दिंडोरी प्रणित बंद झालेलं आहे या मठात, तर ते पिठाप पिठापूरवरून आलेलं आहे ग्रंथ आणि मी इकडे सोलापूरला आलेले आहे, त्यामुळं मला ते किती त्रेपन्न अध्यायात का किती त्रेपन्न अध्यायांचं ते माहिती नाही पिठापूरचं ग्रंथाचं. पण सुरुवातीचे ग्रंथ मोठे मोठे तसं दिंडोरी प्रणितचे आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये दुसरा नियम आहे, तर ते स समजलं तुम्हाला, तीन दिवसीय करा किंवा सात दिवसीय. आता मठामध्ये तर पाच दिवसीय आहे. आणि ब्रह्मचर्याश्रम पाळायचं महत्त्वाचं आहे. तसंच दुसरा चौथा नियम आहे, आपण घरात जर नॉनव्हेज करत असेल तर त्या सात दिवस दिवसामध्ये किंवा तीन दिवसामध्ये तर करायचंच नाही, कारण ते वास आवडत नाही दत्तगुरूंना. तर ते वाटतं की मांसाहार भक्षण स्वामींना खूपच आवडत नाही, खूपच वाईट आहे. आपण एखाद्याचं प्रेत कापून खात असतो तर इकडे ते धर्म करत तर ते लागू होत नाही. आणि त्याच्यामध्ये जर कोण खात असेल तर त्यांना म्हणायचं बाहेर जाऊन खा त्या तीन दिवसामध्ये, दुसऱ्यांनासुद्धा करून द्यायचं नाही, कारण तुम्ही इकडं पारायण करता, इकडं एखाद्या मेलेल्या प्रेताला तुम्ही कापून वगैरे शिजवून त्याला तिखट मीठ लावून खाऊन खायला देत आहेत, तर ते काही करून उपयोग नाही. आणि चटईवर झोपायचं आहे, जमिनीवर. आणि जर आपल्याला गावाच्या बाहेर जायचं असेल वेशीवर, तुम्ही जॉबसाठी जात असेल तर तुम्ही संध्याकाळी येणार असेल तर काही हरकत नाही, अपडाऊन करणारे काही असतात, पण आपल्या गावाला जायचं असेल तर आपण जाऊ शकत नाही. आणि अजून एक सांगायचं म्हणजे तर घरात इतर व्यक्तींना अडचण असेल, जसं की आपले बायकांची अडचण असेल चार दिवसाचे पाळीचे, तर त्यांना अशा वेळेस त्यांना तिकडे येऊन द्यायचं नाही. आता अडचण असल्यावर एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये खूपच अडचणी असतात, इकडे येऊन द्यायचं नाही, कारण ह्यांची तारीख झाली की दुसऱ्या बाईची तारीख येईल, ती दुसऱ्या बाईची झाली की तिसऱ्या बाईची तारीख येईल, मग अशा अडचणी येत जाते. त्यामुळं आपल्याला आपल्या अडचण बघून आपल्याला पारणाला बसायचं आहे. जर आपल्या एम सी होऊन गेलेला असेल तर आपण पारणाला नक्कीच बसू शकतो. खरं तर दर महिन्याला केलं तर उत्तमच असतं पारायण, पण आता महिन्यात वर्षात नाही तरी आपण केलं पाहिजे, कारण आपण खूप बिझी वगैरे लाईफ होतं आपलं. आणि गोमूत्र शिंपडणं, उंबऱ्याला हळदी कुंकू, हळदीचं लेपन, फरशामध्ये मीठ घालून पुसणं, हळद हळद मीठ आणि गोमूत्र या तीन गोष्टी घालून फरशा पुसणं आणि पाळीचे आपले पांघरुण वगैरे धुतलेलं असावं. स्वच्छता खूप महत्त्वाचं आहे. तेवढंच आपलं मन स्वच्छ राहतं आणि प्रसन्न वाटतं आणि एक शांत समाधानी असं वातावरण घरामध्ये तयार होतं. आणि जरी काहीतरी आपल्याला अडचणी आले, भांडायला हे आलं की तर तर काकू मठातील देवळणकर काकू म्हणतात की डोक्यावर बर्फाचा खडा, तोंडात साखर ठेवून आपण शांत राहायचं. तर आपण प्रयत्न करूया, स्वामी आपल्याला साथ द्या. आणि सगळं काही सांगितलेले आहे. तर गुरुचरित्राच्या पारायणामध्ये काही काय नियम आहेत तेच श्रीपाद श्री वल्लभांच्या पारायणामध्ये आहे. तर एकदा तरी एकदा आपण हे पारायण करून बघावं आणि संकल्प करायचा. आधी मठात जाऊन आपण संकल्प करायचा आहे. जर आपल्याला फोटो नसेल श्रीपाद श्री वल्लभांचं तर काय आपण स्वामींचा देखील फोटो ठेवू शकतो, कारण तेच अवतार आहेत स्वामी म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. आणि मठात नारळ ठेवायचं आणि नारळ ठेवून नारळकडीचा कट ठेवून संकल्प करायचं. आपल्याला गोत्र माहीत असेल तर व गोत कश्यप गोत्र म्हणायचं आणि अशा पद्धतीने पारायण पार पाडायचं. काही अडचण मुद्दामून येत आहे तर त्या अडचणीला सामोरे जाऊन पारायण पूर्ण करायचं. कोणत्याही परिस्थितीत पारायण पूर्ण करायचं. जर अडचण आल्यास इतरांकडून वाचून घ्यायचं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.